मकरंद अनासपुरे अभिनीत आणि अजित चौधरी दिग्दर्शित असा हा अंतरंगी हा चित्रपट मनोरंजनासोबतच माणुसकीचा ओलावा जपण्यात यशस्वी ठरल्यानं प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. मराठी चित्रपट सृष्टी सध्या संपादन करीत असलेलं सुवर्ण यश, वेगवेगळ्या विषयांना प्राधान्य देणारे निर्माते यांच्यामुळे रसिक प्रेक्षक मराठी चित्रपटाकडे मोठ्या अपेक्षेने पाहू लागले. ती अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं उचललं आहे ते प्यारेलाल चौधरी निर्मित मकरंद अनासपुरे अभिनीत असा हा अंतरंगी चित्रपटाने. एक हसत खेळत पण गंभीर विषय हाताळण्यात ही टीम यशस्वी झाल्याचं दिसत आहे. पहिल्या खास शोच्या दरम्यान काही प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
छान छान, एक नंबर.
भूमिका कुणाची आवडली त्यातली?
भूमिका मकरंद अनासपुरे, खूप छान.
म्हणजे अगदी एन्जॉय केला?
हा, एन्जॉय खूप.
एन्जॉय एन्जॉय गुड मूवी, गुड कन्सेप्ट, नवीन विषय या चालू आहे, याच्यामध्ये जरा काही वेगळं बघायला मिळालं.
एन्जॉय खूप.
छान आहे, प्रेम प्रकरण छान रंगवलेलं आहे आणि सामाजिक आशय प्रधान चित्रपट आहे. विनोद हा मार्मिक आहे त्याच्यातला आणि त्याच्यामुळे एक मनोरंजक आणि सामाजिक आशय प्रधान चित्रपट.
घेऊन आला तरी आतनं बाहेर
आत हो आनंदी होऊन प्रेक्षक बाहेर पडतील.
मनोरंजन तर आहे ते, पण त्याबद्दल त्याबरोबर बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. येस.
नाही, ठीक आहे.
सुंदर आहे चित्रपट.
हो, चांगला आहे पिक्चर, चांगला आहे.
प्रेक्षकांना असं काय सांगाल?
अं, बघण्यासारखं आहे, म्हणजे एकदा तरी नक्कीच बघावं.
कोणाची भूमिका आवडली?
मकरंद अनासपुरे.
पण तुला कसा वाटला कसा वाटला चित्रपट कसा वाटला?
खूप छान वाटला.
हो ना?
खूप कॉमेडी होता.
कुणाची भूमिका आवडली तुला?
मकरंद अनासपुरे, प्रियंका यादव, सगळ्यां सगळ्यांनी खूप छान केलं.
खूपच काय म्हणतात ना, छान एक्सपिरियन्स आहे हा, कारण एक सुरू होण्यापूर्वी एक आपल्याला पहिलाच शो झाला आज ट्रायल शो मधला, त्यामुळे लोकांना कसा वाटेल, त्यांच्या रिॲक्शन्स कशा असतील, आवडेल का आपलं काम, आवडेल का, बेसिकली आपलं काम म्हणण्यापेक्षा आधी फिल्म आवडेल का आणि त्याच्यानंतर मग आपलं काम आवडेल का. तर ओव्हरऑल रिॲक्शन्स आता बघतो मी ऑडियन्सच्या चेहऱ्यावर खूपच छान आहेत आणि जी मला अपेक्षा होती त्याहीपेक्षा चांगल्या रिॲक्शन्स येतात, त्यामुळे खूप एक आपण केलेल्या मेहनतीचं चीज झालं असं म्हणायला हरकत नाही.
प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरील सुखद भाव पाहून आम्ही केलेल्या प्रामाणिक कामाचं यश मिळाल्याचं अभिनेत्री प्रियंका यादव यांनी सांगितलं.
हो, खरंच खूप छान झालाय पिक्चर. करत असताना मला जाणवत नव्हतं कसं होईल काय होईल. मी फुल डिरेक्टरांवर होते, अजित शिरोळ्यांवर, आणि त्यांनी पण खूप सुंदर, म्हणजे मी जेव्हा डबिंगलाच बघितलं तेव्हाच मला खूप आवडलं आणि मी सरांना म्हटलं खूप सुंदर झालं आहे, कारण की मी पूर्ण त्यांच्यावर विश्वास ठेवून हा स्क्रिप्ट करत होते, त्यामुळे त्यांचं डिरेक्शन खूप छान झालं आहे. इन जनरल सगळ्यांचं परफॉर्मन्स खूप छान झालेला आहे, त्यामुळे मजा.
एकंदरीत केवळ मनोरंजन म्हणून नव्हे तर जगण्याची शिकवण देणारा हा चित्रपट म्हणजे प्रेक्षकांसाठी खास मान्सून भेटच म्हणायला हवी.